जरांगे पाटलांचं वादळ सतत जोरात आहे आणि त्यात आपण हे दाखवलं तर आपल्याला नाही विचारणार लोक काय.
खाली ठेव. आपण धाराशिवकरांच्या वतीनं सत्कार स्वीकारला त्याबद्दल आपला दोघांचेही आम्ही आभार मानतो व या चित्रपटासाठी जी काही अडीअडचणी आलेल्या आहेत, जी संघर्ष कायमच आहे आपला, तर ते आबा निर्माते जे आहेत आपले गोवर्धन आबा एक दोन शब्दामध्ये आपल्याला सांगतील. त्याच्यानंतर आपले या चित्रपटाचे प्रमुख कलाकार अभिनेते रोहनदादा बोलतील.
सकल मराठा समाज धाराशिव आणि जमलेले सर्व बंधू, काही पत्रकार असतील तर पत्रकार, सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचं एवढ्या चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. खऱ्या अर्थाने मी निर्माता म्हणून जास्त नाही बोलणार आपल्याबरोबर, पण एक लेखक म्हणून या ठिकाणी बोलणार आहे. कारण जरांगे पाटलांसारख्या महान अशा व्यक्तिमत्वावरती मला चित्रपट लिहिण्यास भेटला आणि ते माझं भाग्य समजतो मी. कारण त्यांच्याबरोबर बसून चार पाच तास त्यांच्याबरोबर एका जागेवर बसून या स्क्रिप्टवरती आम्ही दोघांनी काम केलं. त्यांनी काय महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी कधीच आपल्या समाजापर्यंत येणार नव्हत्या आणि आल्या पण नसत्या. कारण त्या व्यक्तीचं महत्त्वाची एक गोष्ट आहे की ते कधी स्वतःला मोठं पण जाणून देत नाहीत, मोठे पण दाखवत नाहीत आणि कधी मोठं व्हायचं स्वप्न पण त्यांनी कधी बघितलं नाही. त्यांनी स्वप्न एकच बघितलं की फक्त माझा समाज मोठा झाला पाहिजे, माझ्या समाजातल्या ज्या अडचणी आहेत, माझ्या समाजातल्या मुलांना ज्या काही अडचणी, शिक्षण असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठीच त्यांचा जन्म झाला असं म्हणावं लागेल. आणि त्यांनी हे कधी सांगितलं नसतं, परंतु मी त्यांना ज्यावेळेस बोललो की आपल्याला चित्रपट करायचे आणि चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला या गोष्टी मांडायच्या, तर त्यांना मी समजून सांगितलं की हा चित्रपट तुमच्यासाठी पण नाही ना आताच्या समाजासाठी पण नाही, पण उद्याच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे की आपल्यात पण कोणतरी अशी एक व्यक्ती होती की आपल्या घरादाराचं सगळं सोडून लेकरं बाळं जे काय आहे सगळं जमीन जुमला सगळं आज एक गुंठाही नावावर म्हणजे ठेवला नाही, एवढं सगळं करून आपल्या समाजातल्या मुलांच्या अडचणीसाठी कोणतरी एक व्यक्ती अशी होती की ती लढली आहे, तर ते आहेत जरांगे पाटील. हे आपल्या उद्याच्या पिढीला पण समजणं गरजेचं आहे आणि म्हणून आपल्याला हे दाखवायचे. आणि दुसरी गोष्ट की तुमच्यासारखं कुणी होणार नाही, पण तुमच्यासारखं प्रामाणिक कष्ट असेल, प्रामाणिक सगळ्या गोष्टी करून जर आपल्या समाजातून काही लोक पुढे गेली, काही मुलं पुढे गेली तर आपल्याला आणखी ते पण फायद्याचं होईल, हे चित्रपटातून आपण सांगणार आहेत. मग त्यांनी ते तयार झाले, ठीक आहे म्हणजे करा, काही प्रॉब्लेम नाही. त्या पद्धतीने आम्ही या चित्रपटाचं सुरुवात केली. खूप आव्हान होतं, कारण एखादी बायोग्राफी आपण पाहतो दोनशे तीनशे वर्षापूर्वीची, त्यात आपल्याला सगळं माहीत नसतं, खरं काय असतं काही काल्पनिक असतं. परंतु या ठिकाणी आपल्याला काल्पनिक एक मुद्दा सुद्धा टाकता येत नव्हता. एखादी जरी काही चूक झाली समजा आमच्याकडून नजर चुकीने, तरी तिथं आम्हाला लगेच कोणतरी येऊन सांगायचे की इथं पाटील असे नव्हते बसत, असे बसायचे. किंवा घरी शूटिंग करताना पाटलांच्या घराचं तिथं समजा त्यांच्या वडिलांचं का काही ऍक्टिंग चालू असेल, सीन चालू असतील, तर त्या टायमाला त्यांचे वडील स्वतः येऊन सांगायचे की मी माझा फेटा एवढा असा नसतो, मी चालताना तिकडून बाहेर निघतो घराच्या तिथून. म्हणजे आपण जे काय आहे ते सगळं वास्तव त्या ठिकाणी मांडलेले. सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, कारण सगळा जर म्हणजे एक एक उपोषणावरती दहा दहा चित्रपट होतील एवढं त्यांचं महान कार्य आहे. त्यामुळे आम्ही या चित्रपटातून आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की आपण अजून जसं सर म्हणले की आपण बऱ्यापैकी यश मिळवलंय, परंतु जे महत्वाचं आहे ते अजून आपल्याला भेटलेलं नाही. त्यामुळे आपल्या चित्रपटात सुद्धा आपल्याला ते दाखवता आलेलं नाही. त्यामुळे जो संघर्ष आहे, कारण यश तर आपण सगळ्यांनी पाहिले, जरांगे पाटलांना लाठीचार्ज झाला आणि संपूर्ण राज्य राज्याला जरांगे पाटील माहीत झाले, देशाला माहिती झाली. परंतु त्यापूर्वी जरांगे पाटलांचा संघर्ष खूप महत्वाचा आणि खूप मोठा होता, परंतु तो संघर्ष ठराविक तेवढ्या एरियापुरता मर्यादित होता. परंतु ज्यावेळेस ही घटना घडली आणि घटनेनंतर राज्यभर वाऱ्यासारखी बातमी पसरली आणि तुम्हा आम्हा सगळ्या समाजातून त्यांना आपण सगळ्यांनी एक साथ दिली आणि त्या साथीचं रूपांतर आज आपण, मी प्रत्येक ठिकाणी सांगतो की तुम्ही आज घोषणा एक मराठा लाख मराठा देऊ नका, आता आपण एक मराठा लाख मराठा नाही, एक मराठा कोट मराठा झाले. कारण कोटीच्या संख्येने एका छताखाली शिवाजी महाराजांनंतर जर कुणी व्यक्ती असेल आपल्या समाजातून तर फक्त ते जरांगे पाटील आहेत की एका हाकेवरती आज कोटीच्या संख्येने त्या ठिकाणी लोक जमतायत. आज आम्ही प्रमोशन करत असताना प्रत्येक गावात जातोय, पाटील चार तारखेला उपोषणाला बसणार आहेत, आम्ही दहा गाड्या घेऊन जाणार आहेत, आम्ही वीस गाड्या घेऊन जाणार आहेत, आम्ही पंचवीस गाड्या घेऊन जाणार आहेत, आम्ही पाचशे लोक जाणार आहेत यवतमाळपासून, विदर्भातून पण आम्हाला पण फोन येत आहेत. म्हणजे हे जे प्रेम आहे खूप वेगळं आहे, आतापर्यंत असं कोणाला ते करता आलं नाही. समाजात काही लोक आपल्या अगोदर पण प्रयत्न केलेला आहे त्याच्यासाठी पण, म्हणजे पण ह्या गोष्टी जे जरांगे पाटलांनी केलं त्या पद्धतीने आतापर्यंत कोणाला जमलेलं नाही. कारण प्रामाणिकपणा आपण पाहिला, कुठं कसल्याही पद्धतीने त्यांना कितीही प्रयत्न केला अडवण्याचा, मॅनेज करण्याचा, बऱ्याच गोष्टीचा, पण त्या ठिकाणी ते एक एकच फक्त ठाम एका गोष्टीवर आले की नाही, माझा समाज आणि मी माझ्या समाजासाठी जे करायचं ते मी फायनल ठरवलं आणि तेच करणार. आणि निश्चितच ते यश पण सुद्धा मी सेकंड पार्टमध्ये सेकंड पार्टचं आम्ही काम चालू केले आणि त्या पार्टमध्ये निश्चित आपल्याला यश भेटलेलं असणार आहे. तो पण दिवस जवळ आलेला आहे. त्यामुळं हा चित्रपट नसून आपल्या समाजासाठी, समाजातल्या काही अडचणी आहेत, जरांगे पाटलांना का लढावं वाटलं आरक्षणावरती किंवा आपल्या समाजासाठी, हे सगळं या चित्रपटातून आहे. कारण चित्रपटाचं प्रमोशन असं गावगाव, तालुका, खेड्यापाड्यात जाऊन नसतं. चित्रपट एक वेगळ्या पद्धतीने असतं. प्रत्येक जिल्ह्यात चार पाच पत्रकार परिषद होतात आणि चित्रपट रिलीज होतो. पण हा चित्रपट मनाला चित्रपट आहे. फक्त चित्रपट करण्यापाठीमागचं एक कारण आहे. उद्या चार तारखेला तुम्ही इथून समजा दहा गाड्या जाणार असतील, पण तुम्ही दहाच जण जाणार, दहा गाड्यांमध्ये शंभर लोक जातात. पण अख्ख्या धाराशिवकरांना जरांगे पाटलांचा इतिहास माहिती झाला पाहिजे. आपल्या घरातल्या वृद्ध लोक असतील, लहान मुलं असतील, महिला असतील, यांना सुद्धा त्या ठिकाणी तो इतिहास माहिती झाला पाहिजे. जरांगे पाटलांनी कशा पद्धतीने स्ट्रगल केलं, संघर्ष केलं, कारण त्यावेळेस आपली सगळी जनता आणखी पेटून उठणार आहे आणि त्या ठिकाणी आणखी आपली ताकद वाढणार आहे. आपली खऱ्या अर्थाने ताकद वाढवण्यासाठी हा चित्रपट आपल्याला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा चित्रपट म्हणून नाही बघायचा, एक जरांगे पाटलांचा एक संदेश या चित्रपटाच्या माध्यमातून गावागावात, खेड्याखेड्यात आपण पोहोचवतोय. त्या पद्धतीने आम्ही प्रमोशन पण करतोय. काल आम्ही सहज कर्नाटकात पण गेलो, पाटील गेले ते तिकडे, आम्ही उदगीरला गेलो, तिथून आम्हाला म्हटलं तिकडे पण या. अक्षरशः मला सुद्धा एवढं भरून आलं की तिकडे गेल्यानंतर पाच पाच दहा दहा मिनिटं आम्ही सांगायचो पुढच्या गावांना, तरी म्हणजे अशा हजार दोन हजार लोक तिथे जमा व्हायची. म्हणजे जी आज क्रांती झाली, ही क्रांती खूप मोठी झाली. समाज पूर्ण जागा झालाय, पूर्ण एकवटलाय. त्यामुळे आपल्याला आता कुठली गोष्टीला कुणी अडवू शकत नाही. ह्याच गोष्टी या चित्रपटातून आम्ही सांगतोय. खूप चांगला चित्रपट आहे. संघर्षयोद्धा म्हणून जरांगे पाटील चित्रपटाचं नाव आहे. ॲक्च्युली यांनी सांगितलं तसं सव्वीस तारखेला चित्रपट रिलीज होणार होता. सेन्सॉर बोर्डाने आपल्याला सांगितलं, इलेक्शन कमिशन बोर्डाच्या तुम्हाला नोटीस आहे की तुम्हाला चित्रपट रिलीज करता येणार नाही. चित्रपट बघायला इलेक्शन कमिशन बोर्डाचा माणूस आत्ताच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदा संघर्षयोद्धा चित्रपट बघायला दिल्लीहून लोक आलते की तो चित्रपट त्यांनी तिथं बघितला आणि आम्हाला सांगितलं की नाही तुम्हाला रिलीज करता येणार. आम्ही ठीक आहे, आचारसंहितेचा मान राखून तो चित्रपट पुढे ढकलला. आम्ही एकवीस तारीख केली होती, परंतु आणखी एक चित्रपट येतोय तो चौदा तारखेला त्यांनी अचानक शूटिंग केलं आणि अचानक रिलीज करायचा प्लॅन केला. त्यामुळे आम्ही सुद्धा आज जे आपण खरं जरांगे पाटलांचं सगळं दाखवलं ते या चित्रपटातून आहे कुठे तरी, त्यामुळे मग आम्ही सुद्धा पुन्हा तारीख थोडी चेंज करून चौदा तारीखच केली. त्यामुळे हा चित्रपट सगळ्यांना बघायचा आहे, सगळ्यांना दाखवायचा आहे. जास्तीत जास्त म्हणजे संख्येने आपल्याला त्या ठिकाणी आता जसं मगाशी मला सांगितलं त्यांनी की सगळ्यात पहिली जी क्रांती आहे म्हणजे जरांगे पाटलांचं तिकडं तसं झालं आणि पहिल्यांदा जरांगे पाटलांनी इथून सुरुवात केली की जेवढं मोठं काही सपोर्ट आहे तो या आमच्या धाराशिवमधून भेटलेला आहे. तसंच या चित्रपटाला सुद्धा आपल्या धाराशिवमधून खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट करा. आणि मराठी चित्रपट आता मी एक निर्माता म्हणून बोललो, आतापर्यंत मी एक जरांगे पाटील लेखक या गोष्टी बोललो, पण मराठी चित्रपटसृष्टीविषयी थोडं बोलल, कारण मराठी चित्रपटसृष्टी आजच्या काळामध्ये संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. कारण आपण संतांच्या भूमीमध्ये राहतो. सामाजिक चांगले चित्रपट दाखवण्याचा प्रयत्न आतापर्यंत मराठी चित्रपटसृष्टीत केला आणि त्या ठिकाणी ती चित्रपटसृष्टी संपुष्टात येण्याचं म्हणजे लोक पाहण्यात आता, कारण मराठी चित्रपटसृष्टीत सुद्धा पाश्चात्य काही गोष्टी घुसायला लागले, त्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीवर वाईट दिवस आले. परंतु आता एक आशेचा किरण आहे मोठा की मराठी चित्रपटसृष्टीत म्हणजे आपण आता त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे सगळीकडे जरांगे पाटलांचा इतिहास झालाय, राज्यातच नाही तर देशात झालाय. आणि मराठी चित्रपटसृष्टीत सुद्धा आज जरांगे पाटलांच्या नावाने एक आपल्याला सगळ्यांना एक इतिहास करायचा आहे आणि तो इतिहास म्हणजेच हा चित्रपट बघून असा इतिहास करायचा आहे की ते रेकॉर्ड कोणाला तुटलं नाही पाहिजे आणि मराठी चित्रपटसृष्टी पुन्हा जिवंत राहिली पाहिजे आणि ती जिवंत राहण्यासाठी आपल्या सगळ्यांना काम करायचे त्या ठिकाणी आणि तिथं सुद्धा आपला इतिहास करायचा. मी प्रत्येक ठिकाणी थोडक्यात सांगत असतो, प्रामाणिकपणे मराठा समाज ज्या ठिकाणी घुसला त्या ठिकाणी आतापर्यंत इतिहास केलेला आहे. तर ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला इतिहास करायची वेळ आलेली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांग सांगून विसरून गेलो मी, सॉरी, की ज्यावेळेस मी स्क्रिप्ट लिहित होतो त्यावेळेस जरांगे पाटलांनी एकच सांगितलं की आपला चित्रपट सगळी लोक बघतील असा बनवा, कारण छत्रपती शिवरायांनी सुद्धा अठरा पगड जातींना एकत्र घेऊन राज्य चालवलं, तशा पद्धतीने जरांगे पाटलांचे सुद्धा विचार आहेत. त्यामुळे ते सुद्धा सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन बरोबर घेऊन काम करतायत. त्यामुळे हा चित्रपट सुद्धा सगळ्यांनी बघितला पाहिजे, अशा पद्धतीने बनवा आणि त्याच पद्धतीने चित्रपट बनलाय. त्यामुळे सकल मराठा समाज तर चित्रपट बघणारच आहे, परंतु इतर समाज सुद्धा या चित्रपटाला डोक्यावर घेईल असा चित्रपट बनलेला आहे. त्यामुळे नक्कीच हा चित्रपट सगळे बघतील अशी आशा व्यक्त करतो. चौदा तारखेला सगळ्यांनी चित्रपट बघा. धन्यवाद.
विचार मांडले तर आपण चित्रपटाची कशी निर्मिती केली, काय संघर्ष आला आपण सगळ्यासमोर मांडलेला आहे. आणि या संघर्षामध्ये नक्कीच तुम्हाला रोहनदादांनी पण चांगली साथ दिलेली आहे. तुमच्या दोघांचंही कौतुक. दादांना मी विनंती करतो की दादा आपले दोन शब्द मांडावे.
सर्वांना जय शिवराय. जय शिवराय. आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावर तयार झालेला सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, चित्रपटाचंही नाव तेच आहे आणि पाटलांना तेच नाव पडले. आता आम्हालाच कन्फ्युजन होतं की काय करायचं बुवा, म्हणजे आम्ही तर आनंदी ह्या गोष्टीमुळे की आम्हाला मार्केटिंग करायची गरज नाही. कुणाच्या गाड्या बघितल्या की संघर्ष योद्धा, पोस्टर बघितलं की संघर्ष योद्धा, म्हणजे मनानेच मार्केटिंग चाललंय. त्याच्यामुळे आनंद ह्या गोष्टीचा आहे की आपलं कुठून ना कुठून आपला योद्धा हा आपल्या पुढं दिसतोय. मी रोहन पाटील, मी तसा मूळचा अभिनेता आहे. त्याच्यापूर्वी मी बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केलं, पण काल्पनिक विषयांमध्ये काम केलं. बायोग्राफीमध्ये पहिल्यांदा काम केलं आणि स्वतःला फार भाग्यवान समजतो की एका एवढ्या महान व्यक्तीवरती पहिल्यांदा मला बायोग्राफीत काम करायला मिळालं. म्हणजे माझी एंट्री बायोग्राफीमध्ये खूप सुंदर झाली. आयुष्यभर स्वतःला भाग्यवान समजेल. खूप चांगला सिनेमा ह्याच्यामध्ये मी जरांगे पाटलांची भूमिका निभावली. माझ्यासाठी कलाकार म्हणून भूमिका करणं फार अवघड होतं, जमलं नसतं एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाची भूमिका करणं. पण रोहन पाटील म्हणून ती भूमिका मी खूप सुंदर पार पाडली. कारण मला कलाकार म्हणून काहीच विषय नव्हता, पण मला एक माणूस म्हणून त्यांची तळमळ जशी आपल्याला आवडली किंवा त्यांची मागणी राज्याला आवडली तशी मला पण आवडली होती. त्याच्यामुळे मला ती भूमिका मांडताना जेवढं चॅलेंज आलं होतं माझ्या पुढं त्याही दुप्पट पद्धतीने मला आनंद झाला. कारण त्यांचं जे चाललेलं होतं सगळं किंवा अजून जे चाललेलं मिशन आहे हे योग्य आहे, ते बरोबर करतात. त्याच्यामुळे ती भूमिका मांडताना जसं मी सगळीकडे सांगतो की जरांगे पाटील त्यांच्या आयुष्यामध्ये एवढं कणखर लढतायत, तसं मी सिनेमामध्ये सुद्धा जरांगे पाटलांसारखंच कणखर लढलो ऍक्टिंग करताना. त्याच्यामुळे इतका सुंदर सिनेमा झालाय. अजून म्हणजे स्वतःला आनंद ह्याच्यामुळे वाटतो की जरांगे पाटलांना आपण बघितलं, जरांगे पाटील आज मोठे झालेले बघितले, राज्याने बघितलं, देशाने बघितलं. मला तर काल परवा समजलं की अमेरिकेमध्ये सुद्धा जरांगे पाटलांचं नाव गेलं.
पण जरांगे पाटलांचा संघर्ष हा अजून आपल्या राज्याला सुद्धा माहीत नाही, देशाचा विषयच नाही. पण हाच संघर्ष पडद्यावर यावा, आपल्या येणाऱ्या दोनशे वर्षाच्या पिढीला सुद्धा जरांगे पाटील आपल्या समाजामध्ये कोणतरी होते हे कळावं आणि जिवंत ठेवणारं एकमेव माध्यम, अजरामर ठेवणारं माध्यम म्हणजे चित्रपट लाईन. त्याच्यामुळे आपल्या उद्याच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा एक आपल्या समाजासाठी कोणतरी संघर्ष योद्धा होता की तो योद्धा स्वतःसाठी संघर्ष करत नव्हता, समाजासाठी करत होता. ह्या सगळ्या गोष्टी जिवंत राहाव्यात म्हणून आबांनी चित्रपट बनवला. त्याच्यामध्ये मी खूप सुंदर काम केलं, सिनेमा खूप सुंदर केलाय. स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ज्या आसनावरती आदरणीय जरांगे पाटील साहेब बसतात त्या आसनावर जरांगे पाटलांच्या नंतर नंबर दोनचा बसणारा व्यक्ती मी. एवढं ते पॉवरफुल आसन आहे. त्यांना खूप लोक भेटायला आली पण त्यांच्या आजूबाजूला बसले, त्यांच्या जागेवर बसणारा त्यांच्यानंतर मी. हा सिनेमा सगळे खरे लोकेशन वापरले ह्याच्यामध्ये आम्ही, म्हणजे जरांगे पाटलांच्या घरापासून त्या अंतरवलीच्या स्टेजपर्यंत किंवा पूर्वीचं जे काय त्यांची सगळी उपोषणाची गावं आहेत, आंदोलनाची गावं आहेत, जे जे घडलं त्यांच्या आयुष्यात तिथं शूटिंग सुद्धा आम्ही खऱ्याच लोकेशनला केलं. म्हणजे असं नाही की ऍडजस्टेबलपणा केला, कुठं बिलकुल ऍडजस्टेबलपणा केला नाही. त्याच्यामुळं कदाचित भारतातली पहिली अशी बायोग्राफी की खरे लोकेशन वापरले आणि भारतातली पहिली अशी बायोग्राफी की एवढे लवकर राज्याच्या भेटीला ती येते, म्हणजे क्विक पाच सहा महिन्यात तर सगळ्या गोष्टी झाल्या आणि पाच सहा महिन्यात तर राज्याच्या पुढे ती बायोग्राफी येते. खूप सुंदर सिनेमा झालाय. आणि जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुम्हाला चित्रपट बनवायला परमिशन देतो, पण सगळ्या जाती धर्मातले लोक बघतील अशा पद्धतीने बनवा. आणि सिनेमा बनवत असताना एवढी काळजी घेतली. ह्याच्यामध्ये कलाकार पण मोठे, मोहन जोशी आहे, सागर कारंडे आहे, संदीप पाठक आहे, सुरभी हंडे आहे, सोमनाथ अवघडे आहे, नावाजलेले कलाकार घेतले, नावाजलेले गायक आहेत. आणि मेन म्हणजे विषय खूप मोठा आहे, हा विषय पुढे आला पाहिजे, अशा पद्धतीची बायोग्राफी पुढे आल्या पाहिजे. कारण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये काही लोकांनी जरांगे पाटलांच्या विषयी वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला की लाठीचार्जच्या कृपेमुळे जरांगे पाटील मोठे झाले किंवा त्यांचा हा लढा मोठा झाला. पण हे असं नाही. ज्यावेळेस आपण परिस्थिती जाणून घेतो त्यांच्यासाठी त्यांचं यश हे खूपच छोटं आहे. त्यांचा जो लाठीचार्जच्या पूर्वीचा जो उर्वरित संघर्ष आहे हा महाभयंकर आहे, पण हा पुढे यावा, हा लोकांना कळावा. कारण काय पाहतो आपण मीडियाच्या माध्यमातून वातावरण काही ठिकाणी लोक विश्वास पण ठेवतात की अरे असंच आहे का. त्याच्यामुळे आमचा हा हेतू आहे की ही संघर्ष पुढे यावा किंवा हा लढा कधीपासून चालू केला हे लोकांना, समाजाला कळावं म्हणून सिनेमा बनवला, खूप चांगला केलाय. मी माझी भूमिका जबाबदारीने एवढी सुंदर पार पाडली की तुम्हाला चित्रपट बघत असताना त्या पडद्यावर असं वाटेल की जरांगे पाटीलच अभिनय करतायत का काय, एवढा सुंदर अभिनय केलाय. आशा करतो की येणाऱ्या चौदा जूनला आपण चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्याल. धाराशिवमध्ये आपण आज आलात, आजचा दिवस थोडासा सगळ्यांसाठी, राज्यासाठी महत्वाचा आहे, कारण उद्या सगळ्यांना अंतरवलीला निघायची गडबड आहे, तरी सुद्धा आपण आलात. मला आपले स्पेशल आभार व्यक्त करावे वाटतात. आणि सरांनी मगाशी एक शब्द वापरला की कमी प्रमाणात लोक आले, आम्हाला थोडा नियोजनाला वेळ कमी पडला, पण आपण कमी आहात पण कामाचे आहात, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन बिलकुल नाही. आणि एकट्या जरांगे पाटलांनी एवढं हलवून टाकलं तर तुम्ही पाच पन्नास जण आहेत, तुम्हाला अख्खं धाराशिव थिएटरमध्ये आणायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे आशा करतो की हा चित्रपट म्हणून बघू नका, एक आपल्या व्यक्तीचा, आपल्या समाजाचा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. जरांगे पाटलांवरती सिनेमा आलाय, जरांगे पाटलांचं नाव हे केंद्राने सुद्धा बघितलेलं आहे की ते किती उंचीवर गेलं किंवा गर्दी गोळा करण्यामध्ये, सभा घेण्यामध्ये एक नंबरला माझ्या अभ्यासानुसार जरांगे पाटलांचं नाव हे देशात गेलं. आता ह्याच जरांगे पाटलांचं नाव चित्रपटसृष्टीमध्ये आलं, त्याच्यामुळे आपण एक आपली जबाबदारी म्हणून चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये सुद्धा जरांगे पाटलांचं नाव एक नंबरला कसं जाऊन बसेल अशा पद्धतीने प्रयत्न करा. हा चित्रपट म्हणून नाही, हा विचार म्हणून, हा संघर्ष म्हणून आपल्याला बघावा लागेल. त्याच्यामुळे येणाऱ्या चौदा जूनला आपण तर बघणारच आहे, पण आपण आपल्या परिसरातली गावाची गावं, तालुक्याची तालुके सगळ्यांना बघायला थोडंसं प्रमोट करा, लोकांमध्ये सोशल मीडियामध्ये मार्केटिंग करा, कारण तुम्ही आमच्या हक्काचे आहेत. तुम्हाला बघा म्हणून सांगणं हे माझं चुकीचं आहे. तुम्हाला मी हक्काने सांगू शकतो की तुम्ही अशा पद्धतीने प्लॅनिंग करा. त्याच्यामुळे तुम्हाला एक जबाबदारीपूर्वक सांगतो की तुम्ही चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग करा. धाराशिवमध्ये कमीत कमी महिनाभर तरी सिनेमा कसा चालेल अशा पद्धतीने आपल्याकडून प्लॅनिंग अपेक्षित आहे. त्याच्यामुळे आशा करतो की येणाऱ्या चौदा जूनला चांगल्या पद्धतीने आपण सिनेमाला प्रतिसाद द्याल आणि आम्हाला पुन्हा धाराशिवला येण्याची संधी द्याल अशी आशा करतो. आणि
तर दादा, आपण आपले विचार मांडलेत. नक्कीच आपला संघर्ष मोठा आहे, कारण कमी वेळेमध्ये आपण चित्रपट बनवला आणि तो प्रदर्शनासाठी चौदा तारीख निवडलेली आहे. त्या चौदा जूनला आपला चित्रपट प्रदर्शित होत आहे. आम्हा सर्वांना आनंद आहे त्याचा, धाराशिवकरांना. व आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात.